नमस्कार. सर्वप्रथम माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण की येणाऱ्या नवीन व्हिडिओची जी नोटिफिकेशन आहे ती सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या बोधकथेला. आजच्या बोधकथेचं नाव आहे जशाच तसे. खूप वर्षापूर्वी एका जंगलामध्ये एक उंट आणि कोल्हा राहत होता. एक नदी होती. नदीच्या या बाजूला जंगल होतं आणि दुसऱ्या बाजूला शेते होती, शेतमळे होती. मग एका दिवशी कोल्हा उंटाला म्हणाला की चल आपण काय करूया, ऊस खाऊया. हे ऐकल्यानंतर उंट पहिल्यांदा थोडासा घाबरला, नको म्हणाला. परंतु कोल्हा परत परत त्याला म्हणाला चल जाऊया जाऊया आणि शेवटी उंट हा तयार झाला. मग नदी क्रॉस करताना कोल्हा हा उंटाच्या पाठीवरती बसला आणि त्या दोघांनी नदी ओलांडली आणि शेतामध्ये पोहोचले. तिथे त्यांनी भरपूर भरपेट असा ऊस खाल्ला आणि ऊस खाल्ल्यानंतर पोट भरल्यानंतर कोल्हा काय देऊ लागला, कोल्ही कोई देऊ लागला, जोराने ओरडू लागला. त्यावेळेस उंट त्याला म्हणाला, काय करतोस तू? तुला शेतकऱ्यांना जागवायचं आहे का? का ओरडतोय? परंतु कोल्ह्याने त्याचं ओरडणं हे चालूच ठेवलं आणि त्याचा आवाज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला. शेतकरी आपल्या साथीदारासह तिथे आले. तिथे आल्यानंतर कोल्हा हा युक्तीने पळून गेला, मात्र उंट पळून जाऊ शकला नाही. शेतकरी आणि त्यांच्या साथीदाराने उंटाला बदड बदड बदडलं आणि हाकलून लावलं. उंट उंट नदी किनारी गेला. नदी किनारी कोल्हा हा वाटच बघत होता. त्यावेळेस कोल्हा उंटाला म्हणाला, अरे भावा, मला माझी कनाय एक सवय आहे, मी जेवल्यानंतर मला गाणं म्हणण्याची सवय आहे, म्हणून मी ओरडत होतो. यावर उंटाने कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, उंट काहीही बोलला नाही. मग जाण्याची वेळ आली त्यावेळेस परत कोल्हा उंटाच्या पाठीवरती बसला आणि नदी क्रॉस करू लागला. बरोबर नदीच्या मधोमध गेल्यानंतर ज्या ठिकाणी पाणी खोल होतं त्या ठिकाणी गेल्यानंतर उंट खाली बसू लागला आणि जसं जसं पाणी वाढत गेलं त्यावेळेस कोल्हा घाबरला आणि उंटाला म्हणाला, अरे काय करतोस तू, तुला मला मारायचं आहे का? यावर उंटाने त्याला उत्तर दिलं. उंट म्हणाला, अरे भरपेट असं जेवण झाल्यानंतर मला का नाही डुबकी लावायची सवय आहे. हे उत्तर ऐकून कोल्ह्याला आपली चूक कळली आणि त्याच्या पुढे कोल्ह्याने कधीही उंटाला त्रास दिला नाही. या बोधकथेतून आपल्याला काय शिकायचं आहे तर tit for tat, that means जशाच तसे. प्रत्येक वेळेस आपण शांत बसून पण चालत नाही. कधी कधी आपल्याला आपल्या समोरच्या लोकांना हे उत्तरे द्यावीच लागतात, त्याच्याशिवाय त्यांची चूक त्यांना कळून येत नाही. मला खात्री आहे या व्हिडिओमधून तुम्हाला मोरल म्हणजे बोध समजण्यासाठी मदत होईल. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच आमच्या व्हिडिओला काय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी बोधकथेसाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. चला तर मग एका नवीन व्हिडिओद्वारे नवीन बोधकथेसह आपण लवकरच भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि take care, bye bye, thank you so much.